राष्ट्रीय आयुर्वेदिक दिनाच्या धनत्रयोदशीनिमित्त देश का प्रकृती प्रशिक्षण अभियान राबवण्यात आले आहे. हे अभियान 26 नोव्हेंबर 2024 ते 25 डिसेंबर 2024 पर्यंत राबवण्यात येत आहे. या अभियानांतर्गत वयाच्या 18 ते 70 वयापर्यंतच्या सर्व लोकांचे प्रकृती प्रशिक्षण करण्यात येत आहे. प्रशिक्षणाची वेळ, ठिकाण शेठ सखाराम नेमचंद जैन रुग्णालय येथे आयोजन करण्यात आले आहे. यावेळेस या पत्रकार परिषदेत प्राचार्य डॉक्टर वीणा जावळे, उपप्राचार्य डॉक्टर शांतीनाथ बागेवाडी, प्रशासकीय अधिकारी डॉक्टर अनुप जोशी तसेच या अभियानाचे nodal officer doctor Jaykumar Sadashiv Khade यांची उपस्थिती होती.
वात, पित्त, कफ असे तीन दोष आमच्या आयुर्वेद सिद्धांतामध्ये सांगितलेला आहे. एक मनुष्य साधारणतः एक दोष किंवा द्विदोष किंवा त्रिदोषाने बनलेला आहे. म्हणजे साधारणतः सात प्रकारचे प्रकृती आहेत. वात, पित्त, कफ असे तीन, दोन दोष वात कफ, वात पित्त किंवा वात व कफ पित्त असं, आणि त्रिदोष वात, पित्त, कफ तीन दोषांनी निर्माण झाले. ॲप बेस्ड प्रकृती परीक्षण केल्यानंतर त्या व्यक्तीचा तो वातदोषाने बनलेला आहे का दोन दोषाने बनलेला आहे हा एकदम निश्चित होतो. तर उदाहरणार्थ एखादा व्यक्ती वातदोषाचा आहे, तर वातदोषाच्या संदर्भामध्ये काय सांगितलेलं आहे की जो मनुष्य संताप असतो, जास्त चलतो जास्त शरीरामध्ये, मग जास्त वाताड असतो, तर शरीर वृक्ष प्रमाण असतो. अशा वेळेस हिवाळ्यासारखा आपल्या सोलापूरसारख्या दुर्गम भागामध्ये किंवा आपल्या वृक्ष क्लायमेटमध्ये त्यांनी कुठल्या पद्धतीनं आहार विहार करावं, ते काय खावं काय नाही, त्याचं दिनचर्या त्यामध्ये सांगितलं जातं, जेणेकरून हा ऋतू त्याला बाधक नसतो, वाढणार असतो वाताकाल किंवा हिवाळा काल. तर तो तसं न होता मग काय करता येईल त्या संदर्भात काही फॉलोअप त्यात दिलेला आहे. शिवाय त्यातून जे रोगनिर्मिती वर झाली तर जवळपासच्या वैद्यांना तो संपर्क साधू शकतो. जसं आधुनिक शास्त्रामध्ये DNA fix असतो एका माणसाचा, तर आयुर्वेदामध्ये दोषापासून निर्माण झालेला आहे. एखाद्याची प्रकृती निश्चित झाली की वैद्यांसुद्धा उपचय करताना किंवा ट्रीटमेंट देत असताना मुळात आम्ही सुद्धा प्रथम प्रकृती परीक्षण घेतो, त्यानुसार त्याला पुढच्या चिकित्साची पद्धती आहे पुढचं मॉडिफाय होऊन प्रकृतीचं दिलं जातं. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आणखीन असं आहे की याच्यामध्ये अजून एक लाभ म्हणजे की आपल्या देशामध्ये ही आयुर्वेद प्राचीन संस्कृती निर्माण आहे की भविष्यामध्ये सुद्धा किंवा आपल्याला म्हणजे डूज अँड डोंट्स, काय करावं काय नाही, म्हणजे अपडेट्स येतील, मेडिकल अपडेट्स. शिवाय असाही संकल्प असू शकतो की बाबा राष्ट्रामध्ये या प्रकृती व्यवस्थेनुसार एखादं राष्ट्रीय धोरण म्हणजे वैद्यकीय धोरण काही राबवण्याचा मानस पण असू शकतो की तो सध्या तरी निश्चित नाही आहे, पण भविष्यात असेल म्हणजे नॅशनल हेल्थ पॉलिसी करताना दोषांचा सुद्धा प्रकृतीनुसार सुद्धा काही राष्ट्रीय धोरण.
आयुष्य गव्हर्नमेंटने जे काही हे राबवायला लागलेलं आहे, आता फॉर एक्झाम्पल आता आपल्या प्रत्येक आय कार्डमध्ये वगैरे ब्लड ग्रुप कंपल्शन केलेलं आहे.
आपलं ब्लड ग्रुप कुठला आहे, ओ पॉझिटिव्ह आहे, ए पॉझिटिव्ह आहे, AB negative आहे, असं आपण सांगतोय. उद्या जाऊन प्रत्येक भारतामधलं प्रत्येक नागरिकाला माहिती व्हावं की माझं प्रकृती पित्त कफ आहे, माझं प्रकृती वात पित्त आहे, माझं प्रकृती प्युअर वात आहे आणि माझं वात असल्या कारणाने ऑलरेडी माझं ह्याच्यामध्ये शरीरामध्ये वात असल्या कारणाने वात जे न वाढण्याचं, वात न वाढावं, पित्त न वाढावं, कफ न वाढावं, जे काही त्याचं प्रकृती आहे त्या पद्धतीने त्यांनी आरोग्यवान राहावं. आयुर्वेदाचा मूळ उद्देश एकच आहे, स्वास्थ्यस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम. बरोबर आहे. म्हणजे पहिल्या लाईन मध्ये आयुर्वेदमध्ये सांगितलं की स्वास्थ्याचं स्वास्थ्य रक्षण टिकून राहावं, आपण निरोगी राहावं. मग हे सर्व दैनंदिन पाळत असताना तरीही व्याधी झाला तर सेकंड लाईन मध्ये सांगितले आतुरस्य विकार प्रशमन, म्हणजे व्याधी झाला तर व्याधीचं निर्हरण करण्यासाठी आयुर्वेद पण आहे. परंतु आयुर्वेदाचा मूळ उद्देश एकच आहे की रोग होऊ नये.
एक PG student आणि एक टीचर्स आहे, अशी लोक जाऊन आपण वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये सर्वे सध्या कॉलेजची जी मुलं आहेत त्यामध्ये ते करतोय. आत्ता आपल्याकडे डाटा ॲप बेस्ड असा येतो की आम्ही रोज किती परीक्षण केलं आणि जे सर्टिफिकेट जे जातं ते समोरच्या व्यक्तीला जातं, कारण त्यामध्ये OTP based आहे. फॉर एक्झाम्पल, आता जर तुमचं जर काढायचं झालं तर तुमचं OTP आणि त्यानंतर आम्ही ते OTP टाकल्यानंतर पुढची प्रोसिजर होईल आणि तुमच्याच मोबाईलला तो हे येईल. आणि ओव्हरऑल जो काही डाटा आहे, जसं सरांनी आता तुम्हाला सांगितलं, तो NCSM कडे अक्युमुलेट होणार आहे. मग आता सध्याच्या काळामध्ये वेगवेगळे आजार आहेत, फॉर एक्झाम्पल डायबिटीस आहे, आपलं हायपर टेन्शन आहे, मॅलिग्नन्सी किंवा कॅन्सरचे पेशंट्सचे सगळे आपले वाढत आहेत. मग त्या पद्धतीनं सरांनी म्हणल्यासारखं हेल्थ पॉलिसीज आपल्याला ह्या प्रकृतीनुसार चेंजेस करून घ्यावं लागतील. पित्त प्रकृतीच्या माणसाला पित्तकर आहार घेतला की लगेच त्रास होईल, तोच कफ प्रकृतीचा माणूस आहे त्याला त्रास होणार नाही. मग असे आपण टार्गेट बेस्ड लोकांना इन्स्ट्रक्शन्स ॲप बेस्ड मधनं देऊ शकतो आणि ते तसंच पद्धत आहे की नंतर सुद्धा त्यांना नोटिफिकेशन येतील.
सोलापूर विमानतळाला अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाव देण्यात यावे अशी मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव महेश कुलकर्णी यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. कुलकर्णी यांनी उपमुख्यमंत्री पवार यांची मुंबईत भेट घेऊन याबाबतच्या मागणीचे निवेदन त्यांना दिले असून स्वामी समर्थ हे राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे, त्यामुळे सोलापूर विमानतळाला त्यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी त्यांनी केली आहे. यावेळी शरद येच्चे यांच्यासह राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. 12व्या शतकात महात्मा बसवेश्वर व सिद्धरामेश्वर यांच्या अनुभव मंटपात होऊन गेलेले संतश्रेष्ठ बुरुड केतेश्वर महाराज यांच्या मानवतावादी व श्रमजीवी आचार विचारांनीच गरीब व पीडित बुरुड समाज जोडण्याची आवश्यकता असून ती काळाची गरज आहे, असे आत्मविश्वासपूर्वक प्रतिपादन कर्नाटक बुरुड समाज महिला आघाडीच्या अध्यक्षा व नगरसेविका मेनकाताई कोरडे बेळगाव यांनी केले.
सोलापूर शहर बुरुड समाजाच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेत संत बुरुड केतेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सौ कोरडे बोलत होत्या. सोलापूर शहर बुरुड समाजाचे अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार दशरथ वडतिले हे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते. महानगरपालिकेचे नगर अभियंता सारिका अकुलवार या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. बुरुड समाजाची एकजूट झाल्याशिवाय राजकीय मंडळी आणि इतरांना बुरुड समाजाची ताकद समजणार नाही, असे स्पष्ट करून मेनकाताई कोरडे यांनी या एकजुटीची सुरुवात प्रत्येक कुटुंबापासून करणे आवश्यक असल्याचे सांगितले. प्रारंभी सनईच्या स्वरात पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. त्यांच्याच हस्ते संत बुरुड केतेश्वर महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आणि आरती करण्यात आली. सर्वांना लाडवाचा प्रसाद वाटप करण्यात आला. त्यानंतर मुख्य कार्यक्रम झाला. संघटनेचे कार्याध्यक्ष विठ्ठल साळुंके यांनी सूत्रसंचालन केलेल्या कार्यक्रमात उपाध्यक्ष सूर्यकांत शेंद्रे यांनी प्रास्ताविक केले, तर जिल्हा प्रतिनिधी विष्णू साळुंके यांनी आभार मानले. याप्रसंगी जिल्हा सरचिटणीस नवनाथ सुरवसे यांचे जोशपूर्ण भाषण झाले. कुमारी अनुष्का शिवानंद वडतिले या चिमुकलीने भाषण करून वाहवा मिळवली. आपल्या अध्यक्षीय भाषणात पत्रकार दशरथ वडतिले यांनी संत केतेश्वर महाराजांच्या जीवन कार्यावर प्रकाश झोत टाकत बुरुड समाज बांधवांचे प्रबोधन केले. या कार्यक्रमात संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश शेंद्रे, जिल्हा सरचिटणीस भारत वडतिले, शहर संघटनेचे संघटक पंडित वडतिले, सरचिटणीस अरुण साळुंखे, खजिनदार नितीन वडतिले, सह खजिनदार मारुती साळुंखे, सोशल मीडिया प्रमुख रोहित कुकडे, तालुका प्रमुख राम मोरे, बुरुड शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष मनोज कुकडे, तसेच रामचंद्र जतकर, प्रशांत रोहिटे, गंगाराम वडतिले, शंकर रोहिटे, विलास रोहिटे, शुभम वडतिले, सत्यम वडतिले, शिवानंद वडतिले, युवक संघाचे अध्यक्ष युवराज सुरवसे, सोलापूर जनता बँकेचे अधिकारी संगीता वडतिले, जयभवानी तरुण मंडळाचे उपाध्यक्ष नागनाथ वाडकर, याशिवाय रेणुका वडतिले, रेणुका शेंद्रे, ज्योती वडतिले, बुरुड समाजातील विविध संघटनांचे पदाधिकारी, बुरुड समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य कार्यक्रमानंतर सिद्धेश्वर मंदिर परिसरातील गरिबांना मिठाई वाटप करण्यात आली.
तुम्ही सोलापुरात बोलून हा एवढा मोठा मान दिला, त्यासाठी तुमचा हार्दिक मनापासून धन्यवाद. पहिल्यांदा आज व्यासपीठावर उपस्थित असलेले लोक सगळे भरपूर म्हणजे एक योग्य तऱ्हेचं मार्गदर्शन आहे तुम्हाला आणि त्यांचा एवढा अभ्यास आहे की मला पण माहीत नव्हतं की ह्या एवढ्या गोष्टी स्वामींच्या विषयी एवढ्या आहेत की मला पण अजून कल्पना नव्हती. आज इथं तुम्ही आम्हाला बोलवून ह्याचा मान दिला, ह्याच्यासाठी तुमचे लाख लाख धन्यवाद.
पण नव्हता ऍक्च्युली पत्रकार भवन त्या ठिकाणी चौक होतं, पण तिथं काही तिथल्या काही समाज बांधवांनी किंवा त्यातल्या स्थानिक लोकांनी त्याला ते ऑब्जेक्शन घेतल्यामुळं दुसरा चौक बघा. मग अकुलवार मॅडम मला म्हणाले की तुम्ही दुसरा चौक बघा आणि तर मग तुम्हाला ते चौक आम्ही देऊ शकतो. मग त्या चौकाचं म्हणजे सगळी माहिती घेतली, त्या चौकाला अगोदर कुठलं नाव दिलं गेलं का, सगळी माहिती घेतल्यानंतर पण फार अडचणी यायला लागल्या. मग मॅडम म्हणाले आम्हाला की माझी भूमिका सहकार्याशी राहील, मग त्या ठिकाणी चौकाला जे नामकरण झालं त्या सगळ्या कायदेशीर बाबी तपासल्या गेल्या आणि त्यानंतर चौकाला नामकरण करण्यासाठी म्हणजे जी मंजुरी मिळाली त्यामध्ये सिंहाची भूमिका, सिंहाचा वाटा जो असेल तर ते अकोला मॅडमचा. त्यांचा पुन्हा एकदा मी या ठिकाणी बुरुड समाजाच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
2024 आपले धर्मगुरू संत श्री मेदर कत्तय्या स्वामी महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण सर्व समाज बांधव व माता भगिनी सोलापूर महापालिकेमध्ये उपस्थित आहोत. आपले मार्गदर्शक श्री आमचे काका श्री दशरथजी वडकिले, सोलापूर शहर बुरुड समाजाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष माननीय श्री सूर्यकांतजी शेंद्रे सर, कार्याध्यक्ष विठ्ठल मामा साळुंके व मला वेळोवेळी मार्गदर्शन व चांगला सल्ला देणारे सोलापूर शहर जिल्हा सरचिटणीस माननीय श्री नवनाथजी सुरवसे यांनी एक चांगलं मार्गदर्शन व एक चांगले विचार मांडलेले आहेत आपल्या सर्वांसमोर. यांच्या विचारातून शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे की त्यांनी सांगितलेलं आहे की जितकं आपण महाराजांबद्दल विचार करील आणि वाचन करील तितके ते आपल्याला आत्मसाध्य होणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या स्मृतिदिनानिमित्त सोलापूर येथील डॉक्टर वैशंपायन मेडिकल कॉलेजच्या आरोग्य निरीक्षक व मुख्य प्रशासन अधिकारी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिनाच्या निमित्ताने होणारे कार्यक्रम न करता आपण ओरिजिनल जातीयवादी आहोत हे सिद्ध केले. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह देशातील सर्वच राष्ट्रीय महापुरुषांचे जयंती आणि पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रम घेणे गरजेचे आहे. त्यामुळे राष्ट्रपुरुषांच्या कार्याची प्रेरणा आणि त्यांनी केलेल्या कार्याची ओळख सर्व लोकांना होते. तसेच त्यांच्या कार्याची आवड निर्माण व्हावी अशी भावना प्रशासन आणि सरकारची असते. त्यामुळे सर्वत्र जयंती पुण्यतिथीचे कार्यक्रम होतात. पण सोलापूर येथील डॉक्टर वैशंपायन मेडिकल कॉलेजमध्ये देखील हा कार्यक्रम घेणे गरजेचे असताना संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी टाळाटाळ केली, ती जातीयवादी विचारातून केली आहे. या घटनेचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने तीव्र निषेध करत जातीयवादी अधिकाऱ्यांवर सोलापूर पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांनी घटनेची चौकशी करून ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा, अन्यथा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने या प्रश्नावर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा भीमशक्ती सामाजिक संघटनेचे महाराष्ट्र सरचिटणीस सुबोध वाघमोडे, राजाभाऊ कदम, शहराध्यक्ष उमेश सुरते यांनी पत्रकाद्वारे दिली आहे.
राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणे सुलभ व्हावे याकरता केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक ही योजना राज्यात राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यात ही योजना अत्यंत प्रभावीपणे राबवण्यात येणार असून त्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी या योजनेची माहिती तळागाळातील प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित ॲग्रीस्टॅक योजनेच्या अनुषंगाने आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह अन्य संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी पुढे म्हणाले, केंद्र शासन ही योजना राबवत असून राज्य शासनाने ही कृषी क्षेत्रातील डिजिटल सेवांचा वापर करून शेतकऱ्यांना अधिक जलद सुविधा देण्यासाठी ॲग्रीस्टॅक ही योजना राज्यात राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व शासकीय यंत्रणा, सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक, तलाठी, ग्रामसेवक यांनी या ॲग्रीस्टॅक योजनेची प्रथम स्वतः सविस्तर माहिती घेऊन जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत या योजनेची प्रचार प्रसिद्धी करावी. केंद्र शासनाची ही ॲग्रीस्टॅक योजना एक पथदर्शक प्रकल्प म्हणून बीड जिल्ह्यात यापूर्वीच राबवण्यास सुरुवात झाली आहे. ही योजना संपूर्ण जिल्ह्यात 16 डिसेंबरपासून मिशन मोडवर सुरू होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. प्रारंभी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी ॲग्रीस्टॅक या योजनेविषयीची माहिती दिली. त्यानंतर बीडचे निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी ॲग्रीस्टॅक योजना बीड जिल्ह्यात कशा पद्धतीने राबवण्यात आली, तसेच ही योजना काय आहे आणि प्रत्यक्ष अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी यामध्ये कशा पद्धतीने कामकाज करायचे आहे याविषयीची अत्यंत सविस्तर माहिती ऑनलाईनद्वारे. काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन पक्षाला जोरदार धक्का दिला आहे. हा राजीनामा देताना त्यांनी पक्षात होत असलेली घुसमट आणि काँग्रेसने सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर राजीनामा पत्रातून बरेच आरोप केले आहेत. दरम्यान यावर काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी त्यांना पत्र काढून उत्तर दिले आहे. धवलसिंह मोहिते पाटील यांनी काल सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यांनी आपल्या राजीनामा पत्रात अनेक खोट्या गोष्टींचा उल्लेख केला. धवलसिंह मोहिते पाटील हे आजपर्यंत अनेक पक्ष फिरून आले. वास्तविक पाहता ते भाजपमध्ये जाणार हे आम्हाला आठवड्यापूर्वीच कळले होते. आपल्या राजकीय स्वार्थासाठी धवलसिंह मोहिते पाटील यांनी आजपर्यंत अनेक पक्ष बदलले. ते नेहमी जिथे सत्ता असते तिकडे जातात. त्यांना कुठल्याही पक्षाशी काहीही घेणे देणे नाही. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना भेटून काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली. शिंदे यांनी सन्मानाने जिल्हाध्यक्ष पद केले.
त्यांना कायम साथ दिली असताना सुद्धा जाताना सन्मानाने न जाता शिंदे परिवाराबद्दल विष ओकून गेले. पद घेताना नेत्यांचे 10 वेळा हात जोडायचे आणि जाताना त्याच नेत्यांवर टीका करायची, ही कोणती पद्धत आहे? अध्यक्षपदावर असताना किती वेळा काँग्रेस भवनमध्ये आले, काय काम केले याचे त्यांनी आत्मपरीक्षण करावे. गेले एक वर्ष काँग्रेस भवनकडे ते साधे फिरकले सुद्धा नाहीत आणि कामाची भाषा बोलतात. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विरोधात उघडपणे काम करत भाजपला मदत केली होती. तसेच परवा झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी राम सातपुते यांचे काम करून महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या विरोधात प्रचार केला. त्यावेळी राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या अनेकांनी धवलसिंह मोहिते पाटील यांना पक्षातून काढून टाकण्याची मागणी केली होती. धवलसिंह मोहिते पाटील हे विधानसभा निवडणुकीत दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून इच्छुक होते, पण महाविकास आघाडीकडून शिवसेनेने आधीच उमेदवारी जाहीर केली होती. मग त्यांचा उमेदवारीचा विषय कुठे येतो याचाही त्यांना राग असावा. तसेच त्यांनी माझ्यावरही टीका केली. माझ्या प्रभागात लोकसभा निवडणुकीत लीड नाही म्हणून खोटे बोलले. वास्तविक पाहता लोकसभा निवडणुकीत माझ्या प्रभागात प्रणितीताई शिंदे यांना 9441 मते मिळाली, तर भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना 7486 मते मिळाली. पक्षाचा आदेश म्हणून विधानसभा निवडणूक लढवली. निवडणुकीत हार जीत होत असते, यापुढेही पक्षासाठी लढत राहू. काही लोक काँग्रेस पक्षात राहून काँग्रेस पक्षाच्या विरोधात काम करत असतात, त्यांनी पक्षाचा राजीनामा द्यावा. सोलापूर जिल्हा पत्रकारितेच्या दृष्टीने महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण केंद्रांपैकी एक मानला जातो. याच जिल्ह्यातून पत्रकार सुरक्षेसाठी सुरू असलेल्या चळवळीला एक नवा आयाम देणारे व्यक्तिमत्व म्हणजे यशवंत पवार. पत्रकार सुरक्षा समितीच्या प्रदेशाध्यक्षपदी त्यांची फेरनिवड ही केवळ त्यांच्या कार्याची पोचपावती नव्हे, तर सध्याच्या संवेदनशील पत्रकारितेच्या काळात एका ठोस नेतृत्वाची गरज आहे याचीही जाणीव आहे. मागील काही वर्षात पत्रकारांवरील हल्ले, धमक्या, खोट्या गुन्ह्यांच्या आरोपाखाली त्यांना गोवण्याच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. समाजातील चौथा स्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पत्रकारांना अशा परिस्थितीत स्वतंत्र आणि निर्भयपणे कार्य करणे आव्हानात्मक झाले आहे. यशवंत पवार यांनी या आव्हानांना खंबीरपणे सामोरे जात पत्रकारांच्या हक्कांसाठी संघर्ष केला. सोलापूरमधील या निवडीने पत्रकारांच्या मनोबलात वाढ झाली असून यामुळे पत्रकार सुरक्षा समितीचे कार्य आणखी व्यापक होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने देशभक्त डॉक्टर कृ भी अंत्रोळीकर जयंतीनिमित्त अंत्रोळीकर शॉपिंग सेंटर, दत्त चौक येथील देशभक्त डॉक्टर कृ भी अंत्रोळीकर यांच्या पुतळ्यास विभागीय अधिकारी हिदायत मुजावर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मोहन अंत्रोळीकर, दत्ता मस्के, चेतन प्रचंडे, यल्लप्पा पुजारी आदी मान्यवर उपस्थित होते.
आमदार गोपीचंद पडळकर हे गोरगरिबांचे काम करणारे नेते असून त्यांचे मोठ्या प्रमाणात समाजकार्य आहे. प्रत्येकाच्या कामाला धावून येणारा हा एकमेव आमदार आहे, म्हणून त्यांना मंत्रिपद मिळावे अशी विनंती दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंजूर येथील बळीराम पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना रक्ताने पत्र लिहून विनंती केली आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी स्वतः रक्ताने पत्र लिहित आहे की बहुजनांचे नेते, धनगर समाजाचे नेते, आमचे दैवत आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांना मंत्रिपद मिळावं यासाठी सर्व समाज बांधवाकडून ही एक नम्रतेची विनंती आहे दक्षिण सोलापूरमधून की त्यांना मंत्रिपद मिळावे यासाठी मी स्वतः रक्ताने पत्र लिहिलेलं आहे.
श्री आदी जांबमुनी महाराज रथोत्सवानिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही वर्षी बाबा ग्रुपच्या वतीने 111 रक्तदात्यांनी रक्तदान केले. बाबा ग्रुप संस्थापक अध्यक्ष अंबादास बाबा करगुळे यांच्या नेतृत्वाखाली हे रक्तदान करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे यांनी भूषवले. यावेळी उपाध्यक्ष नागनाथ कासलोलकर, मध्यवर्ती उत्सव अध्यक्ष सांद्राव साळवे, युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे, माजी रथोत्सव अध्यक्ष अंबादास नाटेकर, उपलब्ध वस्ती विभागीय अध्यक्ष अर्जुन साळवे, प्रशांत करगुळे, बाबा ग्रुपचा बुलंद आवाज मल्लू बाबा म्हेत्रे, बाबा ग्रुप अध्यक्ष भीमा पेद्दे, कार्याध्यक्ष मारुदादा करगुळे, आनंद भंडारे, रमेश बेरे, मल्लू सरपंच म्हेत्रे, अंजन बॉस जंगम, आदर्श तुपदोळकर, आनंद पुंडा, अजय अवलूर, देवा करगुळे, पवन दोडमनी, अमरहळ्ळी, अतुल चव्हाण, मल्लू पेद्दे, पिंटू सगळे आदी बाबा ग्रुप आणि कोनापुरे चाळीतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाममुनी मोची समाजाचे कुलदैवत श्री आदी जामुनी महाराज यांच्या रथोत्सवानिमित्त 22 डिसेंबर रोजी निघणाऱ्या भव्य दिव्य अशा मिरवणुकीस प्रारंभ होणार आहे. त्यानिमित्त आज बाबा ग्रुपच्या वतीनं सन्माननीय संयोजक अंबादास बाबा करगुळे यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षाप्रमाणे यंदाही मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि समाजामधल्या युवकांना या दृष्टिकोनातून एक वेगळा संदेश देण्याच्या दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी पत्करून या ठिकाणी रक्तदान शिबिर दरवर्षी आयोजित करतात, त्याबद्दल मनापासून आनंद होत आहे. हा संदेश, ही प्रेरणा कुलदैवत श्री आदी जामुनी महाराजांच्या रथोत्सवाच्या स्थापनेपासून आपण पाहतो की सन्माननीय अंबादास बाबा कुरगुळे हे रक्तदान शिबिर आयोजित करत आहेत आणि यंदाच्या वर्षी देखील 22 डिसेंबरला खूप मोठ्या प्रमाणे रथोत्सव साजरा होणार आहे.
अनेक मंडळं यामध्ये सहभागी होणार आहे. सर्व जे जे मंडळं सहभागी होतात त्या सर्वांच्या समोर सन्माननीय अंबादास बाबा करगोळे यांनी एक आदर्श ठेवलेला आहे की रक्तदान करणं ही अत्यंत काळाची गरज आहे आणि त्या पद्धतीनं आज या ठिकाणी रक्तदान शिबिर घेतल्याबद्दल मी सोलापूर शहर जिल्हा जामुनी मोर्चा संघटनेच्या वतीनं सन्माननीय अंबादास बाबा करगोळे, त्यांच्या सर्व सहकारी, त्यांच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त बालसुधारगृह, वृद्धाश्रम, बेघर निवासी तसेच कुष्ठरोग वस्तीवर अल्पोपहार मिठाई वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रम प्रमुख जावेद सर, अनवर बागवान, प्रतीक्षा चव्हाण, गब्बर सय्यद, मुन्ना शेख, सपाटेताई, बालाजी जगताप आदी उपस्थित होते.
आज रिमोट होम, बाल सुधारगृह आणि शहाजरू दर्गा, बेघर निवारगृह इथं ना भव्य खाऊ वाटपचा प्रोग्राम झाला आहे. याचा उद्देश हेच आहे की आम्ही दरवर्षी आहे ना शरद पवारच्या नावाने अनेक प्रोग्राम घेत आहे. आमचे पक्षाचे शहर राष्ट्रवादी मध्यचे अध्यक्ष जाहीदभाई शिकलकर यांच्या वतीने हे प्रोग्राम आहे ना घेण्यात आलेला आहे. याचा उद्देश हेच आहे की आहे ना शरद पवारचे अनेक आहे ना महाराष्ट्र इंडिया गव्हर्नमेंटमध्ये भरपूर कामं झाले आहेत. जे देशाचे नेते आमचे शरद पवार साहेबाचा आज वाढदिवस असल्यामुळे आहे ना आम्ही आहे ना गोरगरीब लोकांना आहे ना खाऊ वाटपचा प्रोग्राम केलेला आहे.
चंद्र पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. दरवर्षाप्रमाणे यंदाही वर्षी आम्ही आज पहिल्या दिवशी 12 तारखेला साहेबांचा बड्डे असल्यामुळे लहान मुलांना रिमांडोम येथे खाऊ वाटप प्रोग्राम आयोजित केला. त्यामध्ये अनेक लहान गोरगरीब गरजू मुलांना खाऊ वाटपचा प्रोग्राम आम्ही तिथे आयोजन केले होते. नंतर त्यानंतर आम्ही बेघर निवासी केंद्र, ज्या लोकांबरोबर कुणी बसत नाही अशा लोकांसोबत आम्ही जाऊन साहेबांचा वाढदिवस गोड मिठाई वाटप करून, जेवण वाटप करून आम्ही तिथं पण संपन्न केलेलं आहे. त्याचप्रमाणे सोलापूरचे सिद्धरामेश्वर सिद्धेश्वर मंदिर येथे आणि शापुण्य शहाजोर दर्गा येथे आम्ही गोरगरीब जे लोक आहे, मागणारे लोक आहेत, त्या लोकांना आम्ही खाऊ वाटप करून.
जिल्हाध्यक्ष आहे. आज आदरणीय पवार साहेबांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही विविध उपक्रम सप्ताह राबवलेला आहे. त्यात पहिल्या दिवशी म्हणून आज आम्ही गोरगरिबांना अन्नदान वाटप.